फक्त निकाल येणं बाकी आहे, एवढाच मुद्दा राहिला, तर त्याच्यावर काही सुनावणी होणार नाही. तर 14 तारखेला त्याची सुनावणी अपेक्षित आहे. ज्या पद्धतीने सुनावणी झाली होती 26 तारखेला, माननीय उच्च न्यायालयाचं जे निदर्शन होतं, या आधारावर मला असं वाटतं की 14 तारखेला सकारात्मक निकाल लागेल उच्च न्यायालयाचा.
शिर्डी व परिसरातील फुल उत्पादक शेतकरी आणि हातावर फुलांची विक्री करणाऱ्यांना आनंदाची बातमी असून युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी येत्या 2 दिवसात साईबाबांच्या मंदिरात फुले व हार चढविण्यासाठी परवानगी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली असून राहता कृषी उत्पन्न बाजार समितीचे चौधरी नामक शेतकऱ्याने उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर गेल्या 26 तारखेला ज्या पद्धतीनं सुनावणी झाली होती तेव्हा न्यायालयानं तोंडी उल्लेख केला होता की फुलबंदी करणे चालू करणे हे न्यायालयाच्या कक्षेत येत नाही. या आधारावर सुजय विखे यांनी नक्कीच आता सुनावणी न होता सकारात्मक निकाल लागेल असा विश्वास सुजय विखे यांनी व्यक्त केला आहे.
नाही, आता साधारण मला वाटतं 14 तारखेला जी राहता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने याचिका करण्यात आली होती आणि ते याचिकेमध्ये मागच्या वेळेस साधारण 26 ऑक्टोबरला सुनावणी झाली. 26 ऑक्टोबरला सुनावणी झाल्यानंतर ती केस <clears throat> close for order आहे, त्याचा फक्त निकाल येणं बाकी आहे, एवढाच मुद्दा राहिला, तर त्याच्यावर काही सुनावणी होणार नाही. तर 14 तारखेला त्याची सुनावणी अपेक्षित आहे. आणि ज्या पद्धतीने सुनावणी झाली होती 26 तारखेला, माननीय उच्च न्यायालयाचं जे निदर्शन होतं की फुलं बंदी करणं किंवा फुलं चालू ठेवणं हा न्यायालयाच्या कक्षेत नाही, असं त्यांचा एक तोंडी उल्लेख होता, लेखी नाही. या आधारावर मला असं वाटतं की 14 तारखेला सकारात्मक निकाल लागेल उच्च न्यायालयाचा. कारण की आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये पण गेलो होतो, पण सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं होतं की उच्च न्यायालय जोपर्यंत निकाल देते तुम्ही इथे येऊ नका. तर राहता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने चौधरी म्हणून जे आमचे शेतकरी त्या ठिकाणी याचिका करता होते त्यांच्या याचिकेला न्याय मिळेल आणि 14 तारखेला सकारात्मक निकाल लागेल असं साईबाबांच्या कृपेने होईल असं मी बोललो.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर.
ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर. MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.